तर शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आत्ता मी तुम्ही माझ्या मागं बघू शकता की शरद किंग डाळिंबीच्या प्लॉटच्या प्लॉटमध्ये उभा आहे मी. आणि आता ह्या प्लॉटला आत्ता तुम्ही बघायला गेलं तर बरोबर अकरा महिने पूर्ण झालेले आहेत. आणि अकरा महिने पूर्ण होत असताना काय काय पद्धती अवलंबल्या किंवा कोणकोणत्या गोष्टी केल्या तर ते आज मी तुम्हाला सांगतोय. पहिली गोष्ट म्हणजे डाळिंबीमध्ये बघायला गेलं तर अंतर. आता हे जे अंतर आहे, मी जे उभं राहिलो तर हे अंतर अकरा फूट आहे, दोन ओळीतील अंतर आणि दोन झाडातील अंतर सात फूट ठेवलं आहे आपण. ही व्हरायटी बघायला गेली तर शरद किंग व्हरायटी आहे आपली. त्याच्यानंतरनं दुसरं गोष्ट म्हणजे आपण ही लावत असताना बेडवरती लावलेली आहे, त्याच्यामुळे ही जी वाढ वगैरे तुम्ही बघू शकता की अकरा महिन्याच्या दृष्टीने त्याची वाढ असेल किंवा कॅनॉपी असेल किंवा पानांची साईज वगैरे तुम्ही बघू शकता की सगळ्याच गोष्टी. तर ही करत असताना आपण ही बघायला गेलं तर सिंगल स्टेमवरती केलेलं आहे. तुम्ही आत्ताही बघू शकता की पूर्ण त्या ठिकाणी सिंगल स्टेम दिसतंय तुम्हाला. म्हणजे प्रत्येक झाड जरी तुम्ही बघितलं तर त्या ठिकाणी हे असं सिंगल स्टेम झाड तुम्हाला दिसतंय. आता ही सिंगल स्टेम करण्यामागचा उद्देश एकच आहे की जे खाली असतं किंवा जे खोड आपण म्हणतो तर ह्या खोडाला सूर्यप्रकाश प्रत्येक खोडामध्ये गेला पाहिजे आपला, किंवा सकाळचा जो ताजा सूर्यप्रकाश असतो तो सूर्यप्रकाश असेल किंवा संध्याकाळचा सूर्यप्रकाश असेल, हा सूर्यप्रकाश जर आपल्या खोडाला लागला तर खोडामध्ये त्या ठिकाणी तुमच्या बुरशी असतील किंवा ज्या कीटका असतील तर ती अंडी घालत नाहीत किंवा त्यांचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होत असतो. दुसरी गोष्ट काय असतं तर समजा जर एकाच जर आपल्या झाडाला जर तुम्ही दोन तीन जर खोडं जमिनीतून जर ठेवली तर त्याचं जे अन्न द्रव्य व्यवस्थापन आहे तर ती विभागून जात असतं किंवा त्याला म्हणावी इतकी कॅनॉपी किंवा म्हणावी इतकं त्याला ताकद मिळत नसते किंवा तुम्ही टाकलेलं खत हे दोन तीन खोडामध्ये विभागून जात असतं. तेच जर तुम्ही सिंगल स्टेम ठेवलं ठेवलं तर पूर्ण खालून हवेचा फ्लो असेल किंवा जे कीटकांचा असेल किंवा बुरशी असेल किंवा जे कीटक आपले असतील तर त्यांचा त्या ठिकाणी जास्त प्रादुर्भाव तुम्हाला दिसून येत नाही. त्याच्यानंतर काय केलं होतं तर आता ही बघायला गेलं तर आपला बेड आपण बघायला गेलं तर एक चार फुटा चार फूट रुंदीचा आपला बेड होता. आता तुम्ही बघू शकता की आपण फनपळीच्या साह्यानं पूर्ण त्या ठिकाणी बेड तोडून घेतला. आता हे बेड तोडून घेण्यामागचं दुसरं उद्दिष्ट काय आहे तर आता ही जी तुम्हाला चळ दिसते, आता ही जी तुम्हाला इथं चळ दिसते तर ह्याच्यामध्ये आपण आता शेणखत भरणार आहे. ह्या साईडला एक पाट्या आणि ह्या साईडला एक पाट्या, अशा दोन पाट्या किंवा दोन टप आपण त्याला म्हणतो तर ते शेणखत आपण भरणार आहे. आणि याच्यावरती बेसळ डोस टाकून त्या ठिकाणी बेड रायझरच्या साह्यानं पुन्हा एकदा जसं बेड होता तसा बेड करणार आहे. ह्याच्या बघायला गेलं तर दोन लॅटरल आपण सुरुवातीपासूनच ह्याला टाकल्या होत्या. दोन लॅटरल बेडवरती लागण करत असताना मी बऱ्याच वेळा सांगितले की दोन लॅटरल असावी, का असावी तर जेव्हा आता इथं तुम्ही बघू शकता की ह्या दोन लॅटरल आहेत, आता आपण ती मेहनत करण्यासाठी वर घेतलेली आहेत. तर आता इथं जर तुम्ही लॅटरल टाकली तर तिथं त्या ठिकाणी मुळांची संख्या असेल तर तुम्ही आताही बघू शकता की मुळं वगैरे ह्या साईडला पूर्ण ही सगळी अशी मुळं त्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. ह्या साईडला मुळं होती पूर्ण त्या ठिकाणी मुळं ही कालच्या मेहनतीमुळे ही दिस दिसत असेल की सगळी तुटलेली आहे. आता ही मुळं तोडण्यामागचं कारण काय तर समजा जर निमॅटोडच्या गाठी वगैरे असतील तर जेवढं तुम्ही घासून घ्याल किंवा जेवढं तुम्ही तोडून मुळं काढताल तेवढे निमॅटोडच्या गाठी वगैरे निघतात. तर आता काल मी बऱ्यापैकी सगळ्या पूर्ण बागेमध्ये मेहनत झाल्यानंतर चेक केल्या आहे मुळ्या, तर कुठेही त्या ठिकाणी निमॅटोड नाही. आता निमॅटोड का नव्हता तर जे वेलम प्राईम नावाचं जे औषध आहे तर सुरुवातीला आपण जेव्हा बाग लावली होती तेव्हा तीन महिन्याची बाग असताना एकदा वेलम प्राईम सोडलं होतं.
आणि ते वेलम प्राईम सोडल्यानंतर एका महिन्यानंतर आपण जे पॅसिलोमायसिन जी बुरशी आहे आपली किंवा जे सोडोमोनस असेल किंवा बॅसिलस असेल किंवा आपलं ट्रायकोडर्मा असेल आणि पॅसिलोमायसिन असेल, तर ह्या चार बुरशींचा कॉम्बिनेशन करून आपण कंटिन्युअसली त्याला महिन्याला देत होतो. याच्यामुळे झालं काय तर जी बुरश्या जे आहेत तर त्याची त्या ठिकाणी संख्या वाढली किंवा जे आपण खत टाकलं होतं तर त्याचं विभाजन झालं चांगलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पॅसिलोमायसिन बुरशी त्या ठिकाणी निमॅटोडला कंट्रोल करत असते, त्याच्यामुळं हे सगळं झालं आणि तुम्हाला आता त्या ठिकाणी बाग वगैरे दिसते. आता याच्यानंतर ना याच्यामध्ये दुसरी गोष्ट काय होती तर आता ही बेसोडोस टाकल्यानंतर ना आता ही अकरा महिन्याची बाग आहे. आता बेसोडोस आपण टाकणार आहे. आता ही टाकल्यानंतर ही जी जी नंतरची वाढ आहे तर ती त्या ठिकाणी वाढ आपल्याला चांगली मिळेल आणि आपल्याला बरोबर अठरा महिने किंवा सतरा ते अठरा महिन्याच्या दरम्यान बरोबर आपल्याला त्या ठिकाणी म्हणजे दिवाळीच्या पिरियडपर्यंत आपल्याला ही बाग धरण्यासाठी येऊन जाईल आणि चांगली त्याची तुम्ही ग्रोथ वगैरे बघू शकताय. दुसरी गोष्ट म्हणजे काय तर आता ह्याची जी हाईट झाली तर ती हाईट बघायला गेलं तर सहा फुटापर्यंत हाईट गेली होती. आता ही हाईट आपल्याला काय झालं तर पावसाळ्यामध्ये इतकी हाईट नको किंवा नुसती आपल्याला हाईट गरजेची नाही, कारण हाईट घेऊन काय आपल्याला त्याला फळ देणार नाही आपल्याला हाईट. म्हणून आपण काय केलं होतं तर छाटणी घेतली होती. आता ही छाटणी घेत असताना काय केलं तर छाटणी घेतल्यामुळं हाईट पूर्ण त्या ठिकाणी दाबली होती. झाडं झाडं दाबल्यानंतर आपल्याला फायदा काय झाला तर जी खोड आहे आपलं तर ती खोड स्ट्रॉंग झाला आणि खोड स्ट्रॉंग झाल्यामुळं त्याच्यामुळं खोड स्ट्रॉंग झालं, फांद्या स्ट्रॉंग झाले आणि खोडाला पूर्णपणे त्या ठिकाणी ही जरी खोड बघितलं तर प्रत्येक खोडाला खाकापणा आलेला आहे, तुम्हाला हिरवापणा त्या ठिकाणी कुठेही दिसणार नाही. प्रत्येक खोड हे खाकं झालं म्हणजे एक मॅच्युअर त्याला आपण म्हणतो किंवा जे परिपक्व खोड आपण म्हणतो तर ते त्या ठिकाणी झालेलं तुम्हाला दिसून येते. त्याच्यानंतर ना ह्याच्यामध्ये बेसोडोस आपण बघायला गेलं तर बेसोडोसामध्ये जास्त आपण काय घेणार नाही, जे मुख्य अन्नद्रव्य आहेत आणि जे दुय्यम अन्नद्रव्यामधलं जे सल्फर आहे तर हे चारच अन्नद्रव्य आपण फक्त बेसोडोसातून देणार आहे. म्हणजे जे आपण शेणखत टाकणार आहे त्या शेणखतानंतर आपण त्याच्यावरती फक्त एन पी के असेल आणि जे सल्फर असतं किंवा त्याला आपण गंधक म्हणतो तर तेवढं टाकणार आहे. आणि बाकीचं जे मायक्रोन्युट्रिएंट आहे तर ते आपण ड्रीप वाटे देणार आहे किंवा जे कॅल्शियम असेल किंवा मॅग्नेशियम असेल तर ते ड्रीप वाटेत आपण देणार आहे. कारण आपण मुख्य अन्नद्रव्यामध्ये कधी मायक्रोन्युट्रिएंट त्या ठिकाणी मिक्स करायला सांगत नाही किंवा आपण सुद्धा करत नाही. हे झालं. आणि बेसोडोसामध्ये दुसरं गोष्ट राहिली ती म्हणजे मायक्रोरायझा असतील तर ते त्या ठिकाणी बेसोडोसा जे दाणेदारमधले येतात ते त्या ठिकाणी टाकून दिल्यानंतर मुळांची संख्या असेल किंवा परत एकदा झाड त्या ठिकाणी कॅनोपी घेत असतं. आता हे जे बघायला गेलं तर मी एक मागं व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये ही छाटणी घेऊन बरोबर एक महिना पूर्ण झाला आणि छाटणी आपण घेतली होती कारण झाडं उंच झाली. आता छाटणी झाल्यानंतर सुद्धा तुम्ही झाडं वगैरे पूर्ण त्या ठिकाणी एकदा झाडं दाखवून घ्या. झाडं सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण तुम्ही बघू शकता की एक नंबर क्वालिटी किंवा जी कॅनोपी वगैरे असते तर ती त्या ठिकाणी फुटव्यांची संख्या असेल तर ती असते. तर ही शरद किंगचं वैशिष्ट्य सुद्धा होतं. आणि शरद किंगची आता नवीन लागवड करणार आहेत तर ती बऱ्यापैकी शरद किंगच मागतायत. तर शरद किंग व्हरायटी अशी आहे की त्याच्यामध्ये जे फळाची साईज आहे तर ती बऱ्यापैकी चारशे ग्रॅम प्लस किंवा पाचशे ग्रॅम प्लस साईज झालेली आहे किंवा एक्सपोर्टसाठी त्या ठिकाणी चालतंय चांगलं. दुसरी गोष्ट म्हणजे शरद किंगचं वैशिष्ट्य असं आहे की <clears throat> फुलांची संख्या असेल किंवा जी फ्लावर आपण म्हणतो ते सेटिंगसुद्धा जास्त आहे किंवा संख्यासुद्धा जे फळांची साईज आहे ती सुद्धा त्या ठिकाणी जास्त मिळते आपल्याला. भगव्यापासून तयार झालेली व्हरायटी आहे आणि त्याच्यामध्ये चांगलं त्या ठिकाणी आत्ता नवीन लागणीमध्ये बघायला गेलं तर पूर्ण त्या ठिकाणी तुम्हाला शरद किंगच्या लागणी दिसत आहेत. आणि ही लागण अकरा बाय सातवरती मगाशी एकदा मी सांगितलं, कारण अंतर ठेवत असताना एक लक्षात घ्या, जास्त जवळ अंतर घेणं काही गरजेचं नाही. म्हणजे माझ्या मतानं बघायला गेलं तर एक सहा फुटापर्यंत तुम्ही आणू शकताय, पण सहा फुटापेक्षा जास्त दोन झाडातील अंतर आणू नका, कारण की कसं आहे आपल्याला नंतर मर रोगाचा त्रास असेल. तुम्ही बघू शकता की डाळीमध्ये मर रोगाचा त्रास बऱ्याच ठिकाणी झालेला असतो किंवा बरेच जण ज्यांच्याकडे बाग असेल त्यांना माहिती आहे मर रोग म्हणजे काय असतो नक्की. कसं गोल त्या ठिकाणी पूर्ण एकदा झाडं चालू झालं जायला की जात असते ती, त्याच्यामुळं जास्त जवळ झाडं न घेता सात फूट अंतर हे योग्य आहे असं मला वाटतंय झाडातलं. आणि जे जे दोन ओळीतलं अंतर आहे तर ते पण जास्त घेऊ नका, कारण भविष्यामध्ये किंवा जर कुणाकडे ब्लोअर असेल आत्ता तर जास्त जर जवळ घेतलं तर ब्लोअरला त्या ठिकाणी त्रास होतोय. कारण जेव्हा आपली बाग आपण धरतो आणि बाग एकदा फुटाय चालू झाली की खूप जवळ येते, मग ब्लोअर चालायला अडचण होते. तर त्याच्यामुळं ते तेवढं जर काळजी घेतली तरी चालतंय. बऱ्यापैकी बारा फुटापासून तुम्ही अकरा फुटापर्यंत ठीक आहे, अकरा फुट जरी ठेवलं तरी बेड आपला बरोबर त्या ठिकाणी साडेपाच सहा फुटाचा बेड तयार होऊन मधनं बरोबर ब्लोअर चालण्यापुरती किंवा जो आपला ट्रॅक्टर असतो तो चालण्यापुरती जागा त्या ठिकाणी राहत असते. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तसे अजून जर आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.